सुस्वागतम. पाहिलं, आमचं कुटुंब अजून नट्टच आहे वाटतं. <laughs> अहो, शालू बिलू नेसणं म्हणजे इतकी काही सोपी गोष्ट नाहीये. काय माहितीये का, कार्यक्रमाला उशीर झाला तरी चालेल, पण नेसणं आणि नटणं तसं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. असो, तर मी तुम्हाला काय सांगत होतो बरं? हा, पुणेरी रसिकतेबद्दल. कसं बघा, गान रसिकांची ती तरा आणि ज्ञान रसिकांची आणखीन वेगळीच तरा. आता हेच पहा ना, वसंत व्याख्यानमाला हे पुण्यात चाललेलं वर्षानुवर्ष चाललेलं एक ज्ञानसत्र आहे. या ज्ञानसत्रात अनेक ज्ञानी, विद्वान, कलावंत, मान्यताप्राप्त नेते या ज्ञानयज्ञात पौरोहित्य करत असतात. हे ज्ञानसत्र जर खरोखरच मनापासून माणसाने ऐकलं ना, तर तो कितीतरी प्रगल्भ बनेल. <laughs> पण झालं काय, आम्ही पुणेरी मंडळींनी त्याची कार्बन कॉपी सुरुवात केली. अ प्रत्येक गल्लीबोळात व्याख्यानं सुरू झाली आणि मग त्यातून त्यातून व्यावसायिक व्याख्याते निर्माण झाले.
नमस्कार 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 मंडळी, नमस्कार. नमस्कार. <laughs> बरं, एक सांगा, आता सर्वात प्रथम कोण आलं?
मी आलो.
बर, काय नाव?
कीर्तनी.
कीर्तने.
हो, विज्ञाननिष्ठ समाजोन्नती समाजाचा मी अध्यक्ष.
हम्म बर,
पुढच्या महिन्यात आम्ही एक परिषद आयोजित करतोय, बारा ते चौदा तारखेपर्यंत.
असं.
तेव्हा यातला एक दिवस आपलं व्याख्यान हवंय.
एक मिनिट हा, मी माझी जरा डायरी पाहतो.
हो,
हम्म काय तारखा म्हणालात?
बारा ते चौदा.
बारा ते चौदा. एक मिनिट हा. अरे वा कीर्तने, ग्रहयोग तुमचे उत्तम दिसत आहेत.
हो का?
तेरा मोकळी आहे, तीही संध्याकाळ.
हो चालेल ना, पण विषय आहे निरीश्वरवादाचा पुरस्कार.
हा हा ठीक आहे, चालेल. ठीक.
नाही पण आपण पूजा अर्चा करता तेव्हा ईश्वराच्या निर्मितीच्या विरुद्ध तुम्ही बोलणार?
हो. काय नाव सांगितलं तुम्ही?
कीर्तन.
कीर्तने. हे बघा कीर्तने, एकदा व्याख्याता म्हणून यायचं कबूल केलं ना की मग व्याख्यान देणं हा माझा धर्म आहे बरं का. दुसरा कुठलाही धर्म माझ्यावरती वर्चस्व गाजवू शकणार नाही. काय समजलं?
मग ठरलं तर.
हो.
पण आपलं मानधन, बिदागी वगैरे
अरे हो, वैज्ञानिक विषय नाही का, म्हणजे मग इतके पडतील.
चालेल.
हा, मग तुम्ही मला न्यायला कोणीतरी माणूस पाठवाल, गाडी पाठवाल, तेव्हा त्यांच्या बरोबरच हे सगळे पैसे पाठवा, तरच मी घरातून बाहेर पडेन.
हो हो
काय समजलं?
बर.
या. <laughs> हा, यानंतर कोण आहे?
मी सरंजामे
आ, या या, बसा बसा बसा.
साहित्य संस्कृती मंडळात आपलं व्याख्यान घ्यायचं म्हणतोय.
बर,
तारीख तुमच्या सोयीची, पुढच्या महिन्यातली कोणतीही.
काय नाव म्हणाल?
सरंजामे.
एक मिनिट हा, मी जरा माझी डायरी पाहतो. पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात एकवीस तारीख चालेल?
चालेल.
चालेल.
विषय आहे केशव सुतांचे कवी म्हणून श्रेष्ठत्व.
हा ठीक आहे.
वादग्रस्त विधाने नको.
बर,
ते श्रेष्ठच होते, त्यांना श्रेष्ठच ठरवायचंय.
हा हा बरोबर.
कमीत कमी दीड एक तास बोललो पाहिजे.
दीड तास.
पंधरा ते वीस विनोद भाषणात असावेत.
अच्छा,
आपलं मानधन?
भाषणात विनोद असावेत नाही का?
होय.
मग एक मिनिट हा, हे बघा, विनोदी भाषण म्हणजे इतके पडतील
नाही, इतके मंडळाला परवडायचे नाहीत.
नाही?
इतके परवडतील.
बरं ठीक आहे, या वेळेला घेऊ बाबू.
बरं, त्यावेळी तुमचा काही सत्कार वगैरे करायचा असेल तर आधी सांगून ठेवा. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करू. खर्च बारा आणे तुमचा, चार आणे मंडळाचा.
नाही नाही, मग सत्कार अजिबात नको.
बरं ठीक आहे.
हा
हा ऍडव्हान्स.
हा, नाही नाही नाही, बरं, या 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 या.
आता कटकट राहिली नाही. येतो.
आपलं काय काम? आमचं एक नाट्यमंडळ, कथकली एक अभिजात नृत्यशैली ह्या विषयावर आपण व्याख्यान द्यावं अशी आमची इच्छा आहे.
अहो देऊया की, अगदी प्रात्यक्षिकासह देऊया. अहो नृत्यशैलीचं एवढं काय घेऊन बसलात तुम्ही? हे आमचे मित्र बसलेत ना, यांच्या नातवाची मुंज आहे. त्यांच्या पाहुण्यांसाठी त्यांना करमणूक प्रधान आणि उद्बोधक असं एक व्याख्यान पाहिजे, देणार. त्यांच्या पलीकडे आमचे मित्र बसले दिनकरराव. त्या दिनकररावांचं मटण शॉप आहे. मटण बोलायचं पण बोलायला मात्र मी पाहिजे. काय करणार, जाणार.
अशा रीतीने आम्ही आमच्या संस्थेची ऑर्डर नोंदवली आणि मुख्य म्हणजे ठरल्या तारखेला ठरल्या वेळी यादवाडकरांचं भाषण पार पडलं.
बाई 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 बाई, ऐकून तरी किती घ्यायचं म्हणते मी.
म्हणजे
केव्हापासून पाहते आपल्या आख्यानांचे नायक पुरुष, निवेदक पुरुष, सारखं आपलं रामेंद्रराव नाही बळवंतराव.
काय? ए
ह्या पुण्यात काय स्त्रिया राहिल्याच नाहीत की काय? ते काही नाही, या अन्यायाला वाचा फोडायलाच हवी.
हो हो तर हो
प्राणनाथ, आता की नाही आपण अगदी स्वस्थ बसायचं कडे.
हा बर,
सगळी सूत्र मी माझ्या हातात घेणार आहे.
पाहिलं पुणेरी स्त्री रूपाचं दर्शन मी आणखीन वेगळं काय घडवणार आहे. सगळी सूत्र मी आता माझ्या हातात घेणार आहे. हा एकमेव मूलमंत्र. घरातही तेच, बाहेरही तेच.
आहाहाहाहा, असं काही बोलणं चाललंय की जणू काही सगळं माझ्याच तंत्रानं चालतंय.
बघ हे बघ, प्रिय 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 असं काही मनावर घेऊ नको. कुणी काही बोललं तरी इतकं मनावर घेऊ नको, कारण इथं जे काही घडतंय ना ते या प्रेक्षकांच्या समोर घडतंय. तेव्हा त्यातला खरा खोटेपणा काय असेल ते चाणाक्षपणे ते जाणतीलच.
असं काही नाही हा, असं काही नाही. मी सांगते तुम्हाला, यांचं बोलणं अजिबात मनावर घ्यायचं नाही.
काय का बरं?
अगदी कानाडोळा करायचा तरच त्यांच्याशी जमू शकतं. मी तेच करते. तुम्ही पाहिलं ना, असं काही आख्यान लावलेलं होतं की या पुण्याच्या साऊस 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 संस्कृती संस्कृती अय्यो जमलं की. काय म्हणत होते मी?
मला नाही माहिती.
या सांस्कृतिक जीवनाशी जणू काही महिलांचा काही संबंधच नाही.
हा असं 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 कसं म्हणतेस तू? एक मला सांग, असं कसं म्हणतेस तू? हे बघ, खरं सांगू का, खरं सांगू का, माझ्याशी भांडण्याकरता हिला काहीतरी मुद्दा हवाच असतो.
हे हे मात्र मी ऐकून घेणार नाही हा प्राणनाथ. शब्द मागे घ्या, आधी सांगून ठेवते.
बर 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 बुवा, चुकलो चुकलो चुकलो. मला असं म्हणायचं होतं की माझ्याशी भांडण्याकरता हिला काहीही मुद्दा नको असतो.
हम्म, आता कसं?
पाहिलं का? पाहिलं पाहिलं पाहिलं. तर काय माहिती का, हे सगळं असं आहे. पण काय माहितीये का, नवरा बायकोच्या नात्यातला गोडवा टिकवून ठेवण्याकरता अदनमधनं असं करावंच लागतं. काय माहितीये का प्रिये, या सगळ्या सज्जनांना, समोर बसलेल्या साध्वींना मला हेच सांगायचं की एखाद्या शहरातला, एखाद्या प्रांतातला सांस्कृतिकपणा टिकवण्यात बायकांचा सगळ्यात महत्वाचा वाटा असतो.
हा अलबत पुरुष वर्ग बिचारा पोटासाठी सतत मुलुकिरीवर असतो, पण आपले सण, कुळधर्म, कुळाचार, व्रतवैकल्य हे संस्कार जागते ठेवून सगळं सांस्कृतिक महात्म्य पुढच्या पिढीच्या हातात सोपवलं तर ते स्त्री वर्गाने.
तेच म्हणतो मी. हम्म. रामभाऊ आहेत का घरात?
Oh, Bal Bhauji, Vasant Bhauji. Come in, please. Have a seat.
Sit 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 sit.
He told me that you are coming.
हा
वहिनी तुम्ही म्हणजे?
नाही, पण म्हणजे रामभाऊ गेलेच कुठे पण?
Hey na, gone to Monday. We can run out of vegetables. You know the nakras of Ranade family. I don't like this vegetable. I hate that vegetable. Palak and tomato are not suitable for kidney stone. And potatoes disturb diabetes. One not thousand complaints go by.
वहिनी जरा पाणी मिळेल का थोडस?
One minute. Sorry, huh, Bhauji. I went on telling my story. I will bring water.
वशा, कुणाच्या तरी डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय, पण नक्की कोणाच्या? वहिनींच्या का आपल्या?
तुम्हाला सांगतो बाळासाहेब, हे इंग्रज इथं राहिले आणि त्यातले कित्येक इथंच मेले.
हम्म. हा
त्यातल्याच एखाद्या अतृप्त आत्म्यानं हे झाड झपाटलेलं दिसतंय.
नाही, तुम्ही म्हणता तसंच झालेलं असणार वसंतराव, कारण त्या त्या ज्या इंग्रजी बोलतायत ना ते ते बरोबर आहे, पण यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे आपल्याला आता.
अलबत पण आता हे इंग्रजी भूत काढायचं म्हणजे आपल्या इथला मंत्रित चालेल का एखादा पादरी आयात करावा लागेल?
Water water water
Water, please.
घ्या प्लीज, वॉटर घ्या, वॉटर. नाही वहिनी, मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे, तुमचं हे असं कधी झालं हो, कधी झालं?
What are you talking about? I don't well understand, huh?
इंग्रजीचं?
Ha ha, that.
That that that
That is compulsory in our home.
इंग्रज तर गेला.
But the language is there. We must know some other language than our mother tongue, bye.
रानड्यांच्या प्राध्यापकी मेंदूतून ही कल्पना निघाली असणार. पण बरं झालं वहिनी, तुम्हाला एकट्यालाच ही लागण झाली ती.
सुनबाई डार्लिंग,
हा.
Who is there, the
Bal Bhauji and Vasant Bhauji.
Excuse me रे मेरा बाळा. Not uh, seeing well na. My my eyes have uh, gone to khasa re baba, completely khasa. I am ninety-one years old now, ninety-one. Let it be go. Uh, what can I do for you? Tea, coffee, or something colder, colder? Will you wait for some time? I will prepare hot, hot onion thali for you. Will you wait? I will come soon with thali pith. Wait, Baba, wait.
Aho, look what happened. Bhaujis are not talking.
Okay, I will look into the matter now. Take this.
Burn my karma. Same stale old vegetables. Doesn't know a word of Vyavahar ग बाई.
काय महाराज, कसा काय वाटला भाषेचा डोस?
नाही, पण मला कळत नाही हे सगळं कशासाठी?
ज्ञानवर्धन नाही म्हणजे चातुर्मासात काहीतरी नियम करायचाच होता. पोथ्या पुराणं वाचून पाठ झालेली आहेत आणि तेच तेच करायचा कंटाळाही येतो, म्हणून ठरवून टाकलं की घरातल्या प्रत्येकाने रोज एक तरी इंग्रजी वाक्य तयार करायचं.
पुणेकर ग बाई, अगदी पुणेकर.
तू काहीही म्हण प्रिये, पण रामभाऊंच्या या अस्सल पुणेरी व्रताबद्दल आणि त्याच्या उपयोगाबद्दल कोणाला काहीही बोलता यायचं नाही. कालानुरूप स्वतःला कसं बदलायचं हे जर शिकायचं असेल तर तेवढ्याकरता पुण्याकडेच नजर टाकायला हवी. रामभाऊंनी वेळेचा सदुपयोग तर केलाच, पण आपल्या एका प्राचीन परंपरेला आधुनिकतेचं असं एक वळण दिलं की त्यातून दहा जणांना दहा मार्ग सुचतील.
परंपरांच्या नियमांना अनुसरून कधी त्यांना वेगळं वळण देऊन पण त्याच्या रूढ अर्थाला धक्का न लावता तो वारसा पुढे चालू ठेवण्यात पुणेकर अग्रेसर.
अगदी बरोबर.
अर्थात शेकड्यांनी मोजता येणार नाही अशा जातींचा आणि पोट जातींचा शाप जर या देशाच्याच माथी लागला असेल तर त्यातून हे शहर तरी कसं सुटणार?
हं. बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. अगं हं.
आणि मग त्यातून तुमच्यात असं असतं, आमच्यात असं नसतं. याशिवाय भाषा निघायची मारामार.
अगदी बरोबर बोललीस. म्हणजे बघ ना की कुणाचा गणपती दीड दिवस, तर कुणाचा दहा दिवस, कुणाचा टिळंग पंचांगाप्रमाणे तर कुणाचा आगरकर पंचांगाप्रमाणे.
तुमच्या काय बाई गौरी मुखवट्यांच्या, आमच्या आपल्या साध्या खड्यांच्या.
एकूण काय, देवदेवतांनी घरी येताना साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हा विचार मनात घेऊन घरी यावं आणि कमीत कमी घरी राहून खिशाला कमीत कमी लहान भोग पाडून लगेच निघून जावं, एवढीच नागरिकाची अपेक्षा. काय बरोबर की नाही? <laughs>
सार्वजनिक उत्सवाला केवढं महत्व, कधी नवरात्रोत्सव तर कधी कोजागिरी पौर्णिमा.
हो ना. नाही नाही आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचा म्हणजे गणेशोत्सव. अगदी प्राचीन काळापासून चालत आलेला आमचा गणेशोत्सव अजूनही चालू आहे. तर एकेकाळी
आता ऐन वेळेला तुम्ही कुठे तडमडला होता?
कडमडलो नव्हतो.
मग
सलून मध्ये जाऊन गवळ्याला निरोप देऊन आलो.
सलून मध्ये?
दाढी करायला बसला होता तो.
अगं बाई,
त्याला सांगितलं सकाळी सकाळी दूध घालायला अजिबात येऊ नको. सकाळी साडेसहाला झोप मोडतो.
हे मात्र बरं केलं बाई.
त्यावर लगेच म्हणाला तिकडे शहाणा, मी आज सकाळी येणारच नव्हतो, मी आपण जाणार आहे गणपती बघायला.
काय का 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 हं?
म्हणजे हे सगळे रानदांडगे जाणार गणपती बघायला, मग आपल्याला उभं राहायला तरी जागा मिळेल का?
वा वा वा, असं म्हणून कसं चालेल? अहो त्यांचाही हक्क आहे म्हटलं सार्वजनिक गणेशोत्सवावर.
आहे ना, आहे. या पुण्यातल्या सार्वजनिक गणपतीवर एक गणपती सोडून बाकीच्यांचाच हक्क आहे. जाऊ द्या, झालं. मनात विचार आला, म्हटलं आज आठवा दिवस शनिवार, तेव्हा रात्रभर गणपती बघावे आणि उद्यापर्यंत घोरच पडावं. पण नाही.
हो बाई, मागच्याच्या मागच्या वर्षी तुम्हाला रजा काढायला लागली होती नाही?
हो अहो, अख्खी कॅज्युअल गेली.
हो बाई.
ते जाऊ दे. यादी यादी कुठे आहे?
यादी
इकडे इकडे माझ्याकडे. यादी. हम्म आठ वाजता निघणे, घ्यायच्या काळजा, सगळी पोरं, सामानाचे डाग आणि एक जादा नग. हम्म पहाटे परत आल्यावर सगळे डाग आणि पोरं मोजून घरात घ्यावे.
अहो परतल्यावर पोरं कशाला मोजायची? एकमेकांचा हात धरून येणार ती. आणि गर्दीत पोरं विसरायला आपण काय धांदरेट आहोत का?
नाही नाही, आपल्या पोरांची काळजी नाही आहे मला.
मग
आपले पाच दिवटे आणि एक बुदली पोत्यात घालून जरी कुठे सोडले तर आपल्या आधी घरी हजर होतील.
काहीतरी का?
नाही नाही, येताना दुसऱ्याचीच कोणाची तरी कार्टी घेऊन यायची बरोबर.
सात वाजता मुलांना तयार. काय हो, पोरांची तोंड विसरलीत का?
अहो हो.
हो काय हो, तो मध्ये बाहेर फिरत होता, लेकाच्याने भांग पाडलाय का भांग प्यायलाय हे सुद्धा कळत नाहीये.
हम्म. काहीतरी काय.
नीट त्याला तयार करा.
बर.
आणि हो, ते गादी खालचे कडक इस्त्रीचे कपडे दिले का पोरांना?
अहो गादी खालून काढून दिल्यावर सगळे समोरच्या धोब्याकडे गेले आणि चांगल्या इस्तऱ्या मारून घेतले.
बोंबला.
का?
अहो का काय का तो समोरचा महाद्या दोन दोन पैसे घेतो विधभर चड्डीसाठी.
हं. काहीतरीच काय.
काहीतरी काय, स्वतः गौरी सारखे नटून बसलेला.
अहो म्हणजे काय
म्हणजे काय, इथे बाप अजून सुद्धा तांब्यामध्ये कोळशे घालून इस्त्री करतोय कपड्यांना.
माहितीये.
त्या कार्ट्याला आणा माझ्या समोर. कपड्यावरून आठवलं, ते बन्याचे सारखे बदलायचे कपडे घेतलेत ना बरोबर?
हो, चांगले तीन जोड घेतले.
वा, छान छान. बरं, चिवडा वगैरे म्हणजे खाण्यापिण्याचं साहित्य, पिण्यासाठी पाणी काही आहे ना?
हो, मुरमुऱ्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा, गुळपोळीचे लाडू, आंब्याचं लोणचं, पुऱ्या, शेंगदाण्याची चटणी आणि फिरकीचा तांब्या.
हा, वा वा, निवांत. म्हणजे आता काळजी नाही. भुका लागल्या तरी भिडे आणि भक्तीच्या गाड्यावर खायला नको.
बाहेरचं खाणं नकोच गो बाई, पोटाला वाईट असते.
अहो पोटापेक्षा खिशाला जास्त वाईट.
सदा सदा मेला तो पैशाचा विचार.
अहो पैशाचा विचार करायलाच हवा. <laughs> तुम्हाला माहिती नाही पुण्यात किती महागाई वाढली ते.
हो
गेल्या गणपतीच्या वेळी आपण तीन रुपये अकरा आण्याची उधळपट्टी केली, लिहून ठेवलेले मी डायरीमध्ये. आणि हो, त्या गेल्या वर्षीच्या पिपाण्या ठेवल्यात ना जपून,
हो, त्या ठेवल्या जपून, पण त्यांचे फुगे मात्र फुटले.
फुटू दे. नाही, मी डझनाच्या भावात फुगे आणून ठेवलेले आहे.
हम्म हम्म
समजा कार्ट्याने हट्ट केला, आम्हाला पिपाणी आम्हाला पिपाणी, मी दरवर्षीप्रमाणे पिपाणीवाल्याच्या जवळ जातो, जुन्याच पिपाणीला नवीन फुगे लावतो आणि घेऊन येतो.
हम्म हम्म
तोपर्यंत कार्ट्यांची थोबाडं चालू ठेवा.
हो, इथे काटकसर करायची आणि स्वतः मात्र दोन दोन आण्याच्या विड्या फुंकायच्या.
<laughs> मी काय खुळा आहे का तुमच्यासारखा?
हा
अहो तो कावळेच्या पिढीवाला, अहो तो दोन आण्याच्या बिडी बंडलावर एक कट्टल फुकट देतो गणपतीच्या वेळी, म्हणून घेतलं.
हा, अगं बाई.
समजलं का?
हम्म. अहो ऐका ना, त्या समोरच्या वेणीवाल्याकडून की नाही.
काय आता वेणी कशाला?
अहो
अहो नैसर्गिक सौंदर्य केवढं सुंदर दिसतंय तुमच्या डोक्यावर.
अहो पण
अहो चला हो, वेणी घातली नाही म्हणून काय दगडूशेठचा गणपती तुम्हाला दर्शन देणार नाहीये का?
असं काहीतरी काय.
चला चला, असं करू, जाता जाता सोमणांच्या बंगल्यावरून जाऊ.
हम्म हम्म कशाला?
बाग नाही का तिथे?
हा
कुंपणावरून एखाद्या कार्ट्याला आत सोडू, येताना ते गाडाभर फुलं घेऊन येते.
हा,
मग माळा केवढी माळायची ती डोंगरावर.
अहो काय रे.
चला निघा आता, आवर आवर करा.
हम्म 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 अहो आपण तो केसरीवाड्या जवळचा मेळा बघूया.
आधी खडक माळा आली, मग दगडूशेठ, मंडईचा गणपती. हा मेळा बालचमू, चालेल चालेल.
हम्म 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 हम्म
तो ना लघुकला उत्तेजक चित्त चक्षु चमत्कारिक बालचमू मेळा.
हा हा.
चला निघा.
तुम्ही तरी निघा, नाही तर मला तरी निघू द्या.
हम्म, निघा.
चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
हम्म.
मुळामुठेच्या पाण्यानं अंगा खांद्यावर हिरवी समृद्धी लेवून डोंगर टेकड्यांच्या कुशीत वसलेल्या या शहराचा स्वभाव तरी कसा म्हणावा?
खरं म्हटलं तर अनाकलनीय, कारण आपल्या राशीला आलेल्या सुष्ट आणि दुष्ट ग्रहांचे सगळे परिणाम सारख्या स्थितप्रज्ञतेनं पाहणारा चिवट आणि खंबीर. कोणी टिंगल करा, कोणी टवाळी करा, कोणी कौतुकानं डोक्यावर घ्या, पण आम्ही आहोत असे आहोत असं बजावणार. आणि आणि या पुण्याच्या नशिबी काही कमी गंडांतर आलेले नाही. सगळ्यात मोठं गंडांतर आलं ते बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी. त्या दिवशी आम्ही नुसते पाहत राहिलो आणि म्हणत राहिलो, मुठार्पणमस्तू.